जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना राज ठाकरे यांची या दोघांनी कमाल करून दाखवली आहे. अधिकृत युती होण्याच्या अगोदरच दोघांनी मुंबई ते दिल्ली असा काही डंका वाजवला आहे की भाजपा शिंदेगटाच्या नेत्यांच्या अक्षरशः झोपा उडवल्या आहेत. दोघांनी सुद्धा सर्वात मोठा विजय मिळून 19 पैकी 19 जागांवर विजय मिळवला आहे. आणि आता शिंदेगट भाजपा नक्की काय करणार, या विजयानंतर नेमकं राजकारण कसं पलटणार याकडे लक्ष लागलेलं आहे. नेमकं झालंय काय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार अशी मोठी चर्चा असताना मराठी माणसाने त्यानंतर जी आपली इच्छा व्यक्त केली होती आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या हाकेला ओ देत सर्व मराठी माणूस 5 जुलैला मुंबईत मराठीसाठी जमणार होता. हिंदी सक्तीविरोधात मोठं आंदोलन होणार होतं, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने घाबरलेल्या अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी तो GRच रद्द केला आणि दोन्ही ठाकरे बंधूंचा मोठा विजय झाला होता. त्यानंतर दोन्ही बंधू एकत्र येऊन मोठ्या निवडणुका लढवणार. येणाऱ्या 2 ते 3 महिन्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सुद्धा राज्यात अनेक निवडणुका आहेत. म्हणजेच मिनी विधानसभेत सुद्धा दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर केंद्रापासून ते राज्यापर्यंत सत्ता असलेले भाजपा, शिंदेगट, अजित पवार यांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. सत्तेत पक्षचिन्ह काही नसताना, सर्व नवीन असताना, तसेच राज ठाकरे यांच्याकडे 0 आमदार असताना सुद्धा सत्ताधारी भाजपाला फुटलेला घाम याची प्रचिती देतो की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर भाजपाचं काहीच खरं नाही. आज आलेल्या निकालामध्ये सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचा पक्ष संघटना असलेली रेल्वे कामगार सेना म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण रेल कामगार सेना तसेच शिवसेनेची शिवसेना रेल्वे कामगार सेना अशी अरविंद सावंत अध्यक्ष असलेली अशा दोघांनी मुंबई ते दिल्लीपर्यंत युती करून 19 जागांवर निवडणूक लढवून कमाल केली आणि 19 पैकी 19 जागांवर आपला भगवा झेंडा दिल्लीपर्यंत फडकवला. आणि या लिटमस टेस्टमध्ये सुद्धा दोन्ही ठाकरे बंधू हे पास झाले. त्यामुळे आता दोन्ही जर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये एकत्र आले तर भाजपाचं काही खरं नाही. मुंबई महानगरपालिकेत मुंबई, विशेषतः मुंबईमध्ये मराठी माणसाची ताकद ही नेहमीच अनेक वर्षापासून ठाकरेंकडे राहिलेली आहे. मनसेचं काही अस्तित्व अगोदर नसताना सुद्धा मनसेचे अनेक मतदार हे मुंबईत आहेत.
त्यांना जरी निवडणुकीमध्ये अपयश आलं असलं तरी त्यांचे कार्यकर्ते, नेते हे नेहमी कार्यरत असतात. तसेच उद्धव ठाकरे यांची महाराष्ट्रातील प्रतिमा, मुंबईत उद्धव ठाकरे आणि ठाकरे कुटुंब तसेच शिवसेनेच्या शाखेचं जाळं याचा सर्वत्र फायदा होऊन दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर भाजपाच्या अनेक नेत्यांची झोप उडाली आहे आणि मुंबईवर पुन्हा एकदा भगवा झेंडा फडकवून पुन्हा एकदा ठाकरेंचं वर्चस्व सिद्ध होणार यात काही शंका नाही. या झालेल्या निवडणुकीमध्ये सुद्धा अधिकृत युती न होताच दोघांनी एकत्र येऊन मोठा लढा देऊन 19 पैकी 19 जागांवर ही जागा जिंकली व रेल्वे कामगार सेनेत आपला भगवा झेंडा फडकवला. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असे जर दोघे भाऊ एकत्र आले तर येणाऱ्या अनेक महत्त्वाच्या निवडणुका जसे की मुंबई, नाशिक, ठाणे, पुणे व महानगरपालिका अनेक राज्यातील बाकी आहे, तसेच पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या सुद्धा निवडणुका बाकी आहे, त्यामध्ये सुद्धा ठाकरे बंधूंचा असाच मोठा विजय होईल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि जर ठाकरेंचे समर्थक असेल तर ठाकरे कमेंटमध्ये नक्की लिहा. धन्यवाद. जय.